आज आपण चर्चा करणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत महायुतीच्या सर्व आमदार आणि मंत्र्यांना दिलेल्या मार्गदर्शनावर. या मार्गदर्शनाचा अर्थ काय, मोदींनी नेमकं काय सांगितलं आणि त्याचा राज्याच्या पुढील 5 वर्षांच्या राजकारणावर कसा परिणाम होऊ शकतो याचा सखोल विचार करूया. नमस्कार, मी मानसी खांबे, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपले स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केवळ एक नेता म्हणून नव्हे तर सर्वांची काळजी करणाऱ्या माणसाच्या भूमिकेतून आमदार आणि मंत्र्यांना मार्गदर्शन केले. त्यांचा संदेश स्पष्ट होता, साधेपणा, प्रामाणिकता आणि जनतेची सेवा या मूल्यांवर आधारलेले नेतृत्व. आपल्याला आठवते, भाजपच्या शिर्डी येथील अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रामाणिक आणि पारदर्शक सरकार देण्याचे आश्वासन दिले होते. मोदींच्या मार्गदर्शनाने या वचनाला अधिक धार दिली आहे. केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र यांची टीम पुढील 5 वर्षात कशी कामगिरी करेल याचा विचार इथे महत्त्वाचा ठरतो. मोदींनी एक गोष्ट ठळकपणे सांगितली, विकास म्हणजे केवळ रस्ते, पूल आणि नाल्यांचे बांधकाम नाही, राज्याच्या दीर्घकालीन हितासाठी व्यापक दृष्टिकोनानं काम केलं पाहिजे. मोदींनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, व्यक्तिकेंद्रित आणि कंत्राटदार धार्जिणा कामांवर आधारित विकास नको. त्यांनी स्पष्ट केलं की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या साखळीचा अंत व्हावा. हे ऐकताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मोदींच्या चुकीच्या कामांची नोंद ठेवणाऱ्या या डायरीची लोकांमध्ये भीती आहे, ती अगदी खरी आहे. पंतप्रधानांचे CCTV कॅमेरे देखील सगळीकडे लागले हे त्यांनी यावेळी सूचित केलं. आजवर ज्यांची मनमानी केली त्यांना याचा फटका बसल्याची अनेक उदाहरणं आहेत. मोदींनी महायुतीच्या तिन्ही पक्षांना समन्वय साधून काम करण्याचा सल्ला दिला. स्वबळावर निवडणुका लढायच्या अशा गोष्टी बोलणाऱ्या नेत्यांना मोदींनी अप्रत्यक्षपणे योग्य संदेश दिला. मित्रपक्षांशी सांभाळून नातं ठेवणं ही काळाची गरज आहे. देवेंद्र फडणवीस हे मोदी स्कूल ऑफ पॉलिटिक्सचे विद्यार्थी आहेत आणि मोदींच्या अपेक्षांची पूर्ण जाणीव त्यांना आहे. शिर्डी अधिवेशनात त्यांनी भाजपसाठी जी आचारसंहिता आखली होती ती आता महायुतीतील इतर 2 पक्षांवरही लागू होईल. मोदींचं मार्गदर्शन हे केवळ तात्कालीन उद्दिष्टांसाठी नव्हे तर दीर्घकालीन सुशासनासाठी आहे. साधेपणा, प्रामाणिकता आणि शिस्त ही केवळ शब्द न राहता कृतीत उतरली तरच महाराष्ट्राचा खरा विकास साधता येईल. तुमचा या विषयावर काय विचार आहे? मोदींचा सल्ला किती प्रभावी ठरेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, असेच महत्त्वाचे मुद्दे जाणून घेण्यासाठी आमच्या प्रहार चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.